तर शिवसेना ठाकरे पक्षाचे सध्या लोकसभेत आणि राज्यसभेत किती खासदार आहेत आपण पाहूयात. तर शिवसेना ठाकरेचे विद्यमान लोकसभा खासदार आपण पाहतोय अरविंद सावंत हे दक्षिण मुंबईतून, अनिल देसाई हे मुंबई दक्षिण मध्य, तर संजय दीना पाटील हे मुंबई उत्तर पूर्वेतून खासदार आहेत. संजय जाधव हे परभणीचे खासदार, ओमराजे निंबाळकर हे उस्मानाबाद, तर संजय देशमुख हे यवतमाळ वाशिमचे खासदार आहेत. शिर्डीचे भाऊसाहेब वाकचौरे, हिंगोलीचे नागेश पाटील आष्टीकर आणि नाशिकचे राजाभाऊ वाजे. तर लोकसभेत हे एकूण 9 खासदार ठाकरे गटाचे आहेत. तर शिवसेना ठाकरेंचे राज्यसभा खासदार कोण आहेत आपण पाहूयात. संजय राऊत आणि प्रियंका चतुर्वेदी हे 2 खासदार ठाकरेंचे राज्यसभेत आहेत. तर ठाकरेंचे खासदार त्यांची साथ का सोडू शकतात, त्याची नेमकी कारणं काय आहेत आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. तर पुढील 5 वर्ष mahayuti चं मजबूत सरकार असल्यानं अनेक खासदारांना भविष्याची चिंता आहे. खासदारांना मतदारसंघासाठी निधी मिळण्यात अडचण येते. केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे mahayuti चं सरकार असल्यानं त्याचा फायदा होईल. पक्ष आणि चिन्हाचा मुद्दा आता गौण ठरलाय. शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेला विधानसभेत जनतेनं स्वीकारलंय. केंद्रात भाजपची साथ असल्यानं मतदारसंघात विकास कामांना गती मिळण्यास मदत होईल. पुढची बातमी पाहूयात. उद्धव ठाकरेंनी